माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये शाळकरी विद्यार्थ्याचा अपघातामध्ये मृत्यू, गावावर शोककळा. चार वर्षीय सार्थक वळकुंदे याने बालवाडीमध्ये असताना प्रजासत्ताक दिनाला भाषण गाजवले होते. गावकऱ्यांसमोर त्याचे सर्वच लक्ष वेधले. त्यांना बक्षीस देखील मिळाले होते. हुशार असलेला सार्थक सहावीपर्यंत मराठी मीडियममध्ये शिकला. त्याच्याकडून खूप अपेक्षा असल्याने आईवडिलांनी त्याला नातेपुते येथे इंग्लिश मीडियम शाळेमध्ये घेतले. चालू वर्षातील अंतिम सत्रातील शेवटचे दोन पेपर राहिले असतानाच त्याचा अपघाती मृत्यू झाला आणि संपूर्ण मार्कडवाडीवरच शोककळा पसरली. शेती व किराणा दुकान चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवणाऱ्या आईवडिलांना त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. तो हुशार विद्यार्थी होता, तसेच शाळेमधील सर्वांचा लाडका देखील होता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्राची परीक्षा त्याची सुरू होती. काही दिवसांपूर्वीच त्याचे शेवटचे दोन पेपर राहिले होते. परीक्षा संपली की मामाच्या गावाला जायचे असे नियोजन त्याच्या घरात सुरू होते. पंचवीस मार्च रोजी नेहमीप्रमाणे सार्थक शाळेत जाण्यासाठी रिक्षात बसला आणि तो दहीगाव रोडवर अपघात होऊन त्या सार्थक गेला. अशी खबर त्याच्या पालकापर्यंत पोहोचली आणि त्यांनी एकच हंबरडा फोडला. सार्थकच्या मृत्यूप्रकरणी संस्थाचालक, रिक्षाचालक तसेच महादेव बळी गोरे यांच्या विरोधात नातेपुते पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आता त्या शाळेला धर्मादाय आयुक्तालयाची मान्यता आहे का, शाळेने रिक्षा लावली या दृष्टीने तपास सुरू केला असून सार्थकला न्याय मिळावा अशी चर्चा गावामध्ये सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.